कोणाचा आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार, दमदार नेतृत्व, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने निवडून आलेले शिरूर हवेलीचे अभ्यासू, दूरदृष्टीचे नेतृत्व, युवकांचे आधारस्तंभ, युवकांच्या गळ्यातील ताईत आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार आपणास वाढदिवसाच्या तसेच उदंड व निरोगी आयुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट बी एम रेगे, संस्थापक संतुलन संस्था, संस्थापक अध्यक्ष दगडखान असंघटित कामगार विकास परिषद. ॲडव्होकेट पल्लवी रेगे, संचालिका संतुलन संस्था, अध्यक्षा संतुलन शेतकरी कष्टकरी महिला परिषद, अध्यक्षा संतुलन महिला पतसंस्था.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला, आवाज कोणा.